समस्त कोंढवा बुद्रुक ग्रामस्थांच्या वतीने आज राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. या श्रद्धांजली सभेचे वातावरण अत्यंत शोकाकुल होते. आपल्या लाडक्या नेत्याच्या आठवणीने अनेक ग्रामस्थांचे डोळे पाणावले होते. अजितदादा पवार यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून ग्रामस्थांनी श्रद्धांजली वाहिली. यावेळी संपूर्ण परिसर अजितदादा अमर रहे अशा घोषणांनी दुमदुमून गेला. या श्रद्धांजली कार्यक्रमाला मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. यामध्ये जालिंदर कामटे, भरत शेठ धर्मावत, संदीप बदे, दादाश्री कामटे, गंगाधर बदे, गणेश कामटे, शिवाजी मरळ, चंद्रकांत गायकवाड, गणेश जगताप यांच्यासह अनेक मान्यवर व ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांनी अजितदादा पवार यांच्या सामाजिक, राजकीय आणि जनहितासाठी केलेल्या कार्याचा गौरव केला. अजितदादा हे सर्वसामान्याचे नेतृत्व होते. त्यांच्या कार्याची प्रेरणा पुढील पिढ्यांसाठी कायम स्मरणात राहील, अशा भावना ग्रामस्थांनी व्यक्त केल्या. शेवटी 2 मिनिटाचे मौन पाळून अजितदादा पवार यांना आदरांजली अर्पण करण्यात आली. कोंढवा बुद्रुक ग्रामस्थांच्या मनात अजितदादांचे कार्य आणि आठवणी कायम जिवंत राहतील अशी भावना यावेळी व्यक्त करण्यात आली.
समस्त ग्रामस्थातर्फे आज शोकसभेचे आयोजन करण्यात आलं होतं. काय सांगणार दादा?
खरं तर दादांची जायची वेळ नव्हती. काळाने आमच्या सर्व घाव घातला आहे. महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थानं त्या अनेक नेते आले. वसंतदादा पाटील असतील, बाळासाहेब ठाकरे असतील, गोपीनाथजी मुंडे असतील, आर. आर. पाटील असतील, बाळासाहेब, हे सगळेच मोठी माणसं गेल्यानंतर दादा गेले. आज महाराष्ट्र हळहळला. कामाचा वादा घेऊन त्या ठिकाणी महाराष्ट्रातल्या कानकोपऱ्यातील लोकांना मदत करणारे दादा अचानकपणे गेल्यामुळं सर्वच महाराष्ट्र हळहळला आहे. शब्दाचा पक्का होता, वेळ पाळणारे दादा होते. स्वच्छता त्या ठिकाणी त्यांना आवडायची. पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून ठिकठिकाणी ज्या ज्या वेळेस नवीन वगैरे उभ्या घ्यायच्या ते स्वतः पाहणी करायचे आणि त्यांना बारीक सारीक गोष्टी सूचना द्यायची. आणि सकाळी 6 वाजता भले पहाटे त्या ठिकाणी पुणे शहर असेल, बारामती किंवा जिल्ह्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी नवीन काही सुरू होतं ते स्वतः पाहायचे, लक्ष द्यायचे. कामाचा दर्जा चांगला असला पाहिजे ही दादांची त्या ठिकाणी भूमिका होती. अनेक कार्यकर्ते घडवले, अनेकांना मदत केली, अनेकांना मोठं केलं. हे करत असताना सर्व धर्म समभाव, शेवटपर्यंत शिव, शाहू, फुले, आंबेडकरांचे विचार महाराष्ट्रामध्ये दत्तक भूमिका दादांनी घेतली. असे दादा गेल्यामुळं सर्व आपल्या घरातला कर्ता पुरुष गेला आहे असं महाराष्ट्रातील सर्व माता भगिनी असतील, तरुण कार्यकर्ते असतील, ज्येष्ठ देखील ते काही हळहळले. खरं तर मला आठवतं, गेल्या वर्षी 24 एप्रिलला आमच्या पुरंदरला माझ्या वसंतदादा पाटील प्रतिष्ठान संस्थेवतीनं आदर्श कार्यकर्त्यांना आदर्श सरपंच पुरस्कार आम्ही देत असतो. तर दादा सकाळी जुन्नरला होते, आळे फाट्यावर त्यांचा कार्यक्रम होता. तो कार्यक्रम उरकून दादा दुपारी 3 वाजता एक सामुदायिक सोहळा आणि आमच्या संस्थेचा कार्यकर्ता वितरण सोहळा करण्यात येणार होते. परंतु प्रचंड पाऊस पडला त्या दिवशी आणि पाऊस असल्यानंतर हेलिकॉप्टर काय येता येईना. त्यांनी जाहीर सभेत जे सांगितलं आणि नंतर ऑन the way मला फोन केला, म्हणजे कार्यक्रम तुम्ही करून घ्या. पुण्यात आल्यानंतर मी परत एकदा यांना यांना पुरस्कार दिला आहे, त्या सगळ्या लोकांना बोलवा, त्यांचा आपण सन्मान करू. 8 दिवसांनी त्यांचा फोन आला, मी सर्किट हाऊसला आहे, इतक्या इतक्या वाजता तुम्ही या. ज्या 2 सरपंचांनी एक कार्यकर्ता त्यांना पुरस्कार दिला होता त्या कार्यकर्त्याला बोलवलं, त्यांचा मान सन्मान केला, त्यांच्याशी गप्पा मारल्या आणि ज्यांच्या नावाने पुरस्कार देतोय ते स्वर्गीय शिवाजी आप्पा पवन, स्वर्गीय आमचे पंचायत समितीचे माजी सदस्य, त्यांच्या कुटुंबाची पत्नी असेल, मुलगा असेल, त्यांची आज त्यांनी विचारपूस केली. कारण जे कार्यकर्ते पक्षाकरता रात्री दिवस करून काम करतात अशा कार्यकर्त्याच्या पाठीमागं पाठीवर थाप मारायची, त्याच्या सुखदुःखात भागून त्यांना मदत करणारे दादा. आणि इथं पाहिजे पक्षाच्या पलीकडं कुठलाही कार्यकर्ता त्यांच्याकडं निवेदन घेऊन गेला, काम घेऊन गेला तर संबंधित अधिकाऱ्यांना फोन करून ते काम मार्गी लाव असे सांगणारे दादा. मला तर गेल्या गुरुवारी 22 तारखेला फोन आला, दादासोबत जवळपास अर्धा तास घालवला. माझ्या विनंतीला मान देऊन ते आमच्या सासवडच्या पक्षकार्यात आले आणि जवळपास 5 मिनिट थांबतो म्हणजे दादा 40 मिनिटं थांबले. जिल्हा परिषदेला ज्यांना आम्ही उमेदवारी दिली राष्ट्रवादी काँग्रेसकडनं पुरंदरमध्ये, पंचायत समितीला उमेदवारी दिली, अशा लोकांबरोबर फोटो काढले, चर्चा केली, कामाला लागा, चांगलं काम करा, मी 1 किंवा 2 तारखेला सभेला येईल असं सांगितलं होतं. परंतु दुर्दैव त्या ठिकाणी आणि 27 तारखेला ज्या दिवशी माघार होती त्या दिवशी दादांचा मला 27 जानेवारीला फोन आला, माझ्याशी 2 मिनटं बोलले आणि 28ला सकाळी ज्यावेळेस कळलं इतकं हळहळलो, शेवटी महाराष्ट्रातील जनता हळहळली. असा एक खऱ्या अर्थानं लोहपुरुष, ताकदीचा माणूस, गोरगरिबांचा कायवरू, शेतकऱ्यांना खऱ्या अर्थानं मदत करणारा, कष्टकरी असेल, लाडक्या बहिणी असतील, या सगळ्यांना मदत करणारा एक पालक म्हणून आम्ही सगळे दादाकडे पाहायचो. असा आदर्श आमचा नेता गेल्यामुळे निश्चितपणे आम्ही सगळंच दुःख, प्रचंड मोठी हानी महाराष्ट्राची झालेली आहे, न भरून होणारं नुकसान देखील झाले. अशा नेत्याला आम्ही सगळेच कोंढवा ग्रामस्थ, कारण कोंढवा बुद्रुक गावामध्ये दादा अनेकदा आले, माझी जी या भागामध्ये वसंतदादा पाटील प्रतिष्ठान संस्था आहे, ती केवळ आणि केवळ दादांच्यामुळे आज उभी आहे. दादांच्या सहकार्यामुळे, दादांच्या प्रेमामुळं, त्यांच्या आशीर्वादामुळं आमच्यासारखे कार्यकर्ते पुणे जिल्ह्यामध्ये आज ताट माने काम करतात. जिल्हा परिषदचं मानाचं अध्यक्षपद त्यांनी मला देत असताना त्यांच्यामुळंच आमची जिल्ह्यामध्ये ओळख आहे, त्यांच्यामुळे आम्ही उभं आहोत याची मला जाण आहे, कल्पना आहे. आणि आम्ही शेवटपर्यंत, आता राजकारणाचा आमचा विषय थांबला आहे, परंतु अजितदादांनी महाराष्ट्राकरता जे विचार दिले, जी दिशा दिली, ते दादांचे विचार तळागाळात पोहोचवण्याची जबाबदारी रोज भविष्यात काम करणार. दादांना काम कोल्हापूर ग्रामस्थांच्या वतीनं भावपूर्ण आदरांजली. धन्यवाद.
दादा, एक प्रश्न शेवटचा असा राहील, काल उपमुख्यमंत्री पदाची सुनेत्राताई पवार यांनी शपथ घेतली, त्यानंतर त्या शपथविधीला शरद पवार किंवा सुप्रियाताई उपस्थित राहिले नाही, त्याबद्दल काय?
पक्षाने निर्णय घेतलाय, हे सगळेच मोठी माणसं आहेत. शेवटी काय, शेवटी सगळ्या गोष्टी अशा घडलेल्या आहेत. शेवटी हे सगळं कुटुंबच आहे एकत्र, भविष्यात ते एकत्र राहतील. सगळ्या महाराष्ट्रातील कार्यकर्त्यांची इच्छा आहे सगळ्यांनी एक होऊन काम केलं पाहिजे आणि अशा परिस्थितीत सुनेत्राईंना सगळ्यांनी पाठिंबा दिला पाहिजे. दादांचे विचार पुढं भविष्यात ते नेतील, राष्ट्रवादी काँग्रेसला मदत करतील. त्यामुळं मी ह्या जास्त ह्याच्यात त्या शेवटी कुटुंब त्यांचं मी पाहिलं, त्यांचे सगळ्यांबरोबर काम केलं आहे, त्यामुळे ते सगळे भविष्यामध्ये एकत्र येऊन परत एकदा महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी चांगले काम करतील अशी अपेक्षा आहे.
आणि आता तुम्ही आपल्या जे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आहेत त्यांना तुम्ही काय संदेश द्याल आत्ताच्या घडीला?
दादांचे विचार जे तळागाळामध्ये यांनी काम केले, अशा लोकांना मदत करणे, दादांचे विचार लोकांच्यापर्यंत पोहोचवणे, असा त्या ठिकाणी सगळे कार्यकर्ते काम करून दादांकडे पाहून आपण काम करा. समाजात आपण काही देणं लागतोय, समाजाकरता काम करा. दुर्लक्षित वंचित जे लोक आहेत, अशा कष्टकरी लोक आहेत, अशांना मदत करा. या निमित्तानं मी सगळ्या तरुण कार्यकर्त्यांना संदेश देतो.
आज कोंढवा बुद्रुक ग्रामस्थातर्फे दादांना श्रद्धांजली देण्यात आलेली आहे, काय सांगता?
आज प्रभाग क्रमांक 40च्या समस्त कोंढवा परिवाराकडनं दादांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यासाठी आज इथले मान्यवर उपस्थित होते, कार्यकर्ते उपस्थित होते. मी सर्वांचे आभार मानते. दादांवरचं प्रेम, दादांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आज या ठिकाणी सर्वच जण दादांनी जे काही कामं केलेले आहेत किंवा दादा काय होते हे अख्ख्या महाराष्ट्राने पाहिलेलं आहे. त्यामुळंच दादांवरचं सगळ्यांचं प्रेम बघून आज सुद्धा दादा आहेत अशी जाणीव या ठिकाणी होती. आमच्यासारखा कार्यकर्ता ह्या ठिकाणी पोरका झालेला आहे. आज आमचा कोंढवा पोरका झालेला आहे. आज मला चांगलं आठवतंय की आज कोंढव्यामध्ये त्यांनी जास्तीत जास्त लक्ष द्यायचं असं मला त्यांनी आश्वासन दिलं होतं. मला म्हटले होते, ताई तुम्ही अजिबात काळजी करू नका, रस्त्याचा प्रश्न असेल, तिकडचा तुमचा वाहतुकीचा प्रश्न असेल, अनेक वेळा आंदोलनं झालेले आहेत, अनेक वेळा निवेदन आलेले आहेत, तर त्यामुळं आपली सत्ता येऊ द्या किंवा नाही येऊ द्या, ह्या वेळेला आपण कोंढवाचा जो काय आहे रस्त्याचा प्रश्न तो आपण नक्की मार्गी लावू. मला असं वाटतं की समाजकारणाच्या पलीकडे जाऊन जर जाण ठेवणारा जर कोण नेता होता तर आमचे अजितदादा होते. आज मला प्रामुख्याने सांगावंसं वाटतं की दादा गेल्याने आमच्या परिवारामधलाच कुणीतरी व्यक्ती गेलाय अशी जाणीव या ठिकाणी होतीये. म्हणजे बोलायला शब्दच नाहीयेत. आज अख्खा महाराष्ट्र पोरका झालेला आहे, आज महाराष्ट्र उघडा पडलेला आहे आणि दादांसारखं नेतृत्व, दादांसारखं कर्तृत्व करणारा नेता या महाराष्ट्राने गमावलेला आहे.
तुम्ही जनतेला काय संदेश देताल?
मी जनतेला संदेश हाच देईन की जसे दादा प्रामाणिकपणे सर्वसामान्यांसाठी काम करत होते, विकासाचं काम करत होते, कुठल्याही राजकारणाच्या पलीकडे जाऊन ते काम करत होते, प्रत्येकाला आपलं समजून ते काम करत होते, तसंच मला असं वाटतं की राजकारण्यांनी इथून पुढे सुद्धा हा बोध घेतला पाहिजे की राजकारण सोडून कुठंतरी तुम्ही भावना समजून घ्या, त्या माणसाचं मन समजून घ्या आणि प्रामाणिकपणे काम करा. जनतेचं काम करताय तुम्ही, कारण जनता तुमच्यावरती विश्वास ठेवत असते. जसं आज अख्खा महाराष्ट्र हळहळतोय तसं तुमच्यासाठी सुद्धा महाराष्ट्राने असू द्या किंवा तुमच्या भागातल्या लोकांनी असू द्या किंवा कार्यकर्त्यांनी असू द्या, आज हळहळलं पाहिजे. एवढं तरी तुम्ही प्रामाणिक आणि एवढं तरी तुम्ही प्रेमळ राहून तुम्ही कार्यकर्त्यांना आधार द्या, त्यांना पाठिंबा द्या, त्यांची साथ द्या. कारण प्रत्येक कार्यकर्ता हा आपली वेळ काढून, घर काढून, सगळ्या गोष्टी सगळ्या सांभाळून राजकारणात येत असतो. त्यामुळे दादांसारखा आमचा पोशिंदा होता म्हणून आज आम्ही खंबीरपणे महाराष्ट्रात म्हणा, वॉर्डात म्हणा, पुणे शहरात म्हणा काम करत होतो. तर आमचा पोशिंदा, आमचा खान, आमचा आपण म्हणतो ना की आमचा पाठीराखाच गेलाय, ह्याचं आम्हाला फार म्हणजे फार मनापासून दुःख आहे.
पारस मुथा यांचा रिपोर्ट.